हा या ना, ए लवकर घ्या रे, ए जरा जल्दी ले लो यार, मीटिंग चालू होने वाली है हमारी.
खासदार निलेश लंके बोलतील ना, फ्रेम भेटली का? 2 मिनिटं साहेब, फ्रेम ऑन करतोय.
बटन दाबा ना.
ते सुप्रियाताई तुमचं बोलणार त्या हत्याकांडाबाबत सगळी माहिती दिली. ते म्हणे मला का सगळं मी निलेश बोलते, फक्त त्यांनी मला संदर्भ दिलेला आहे, तुम्ही सगळं सांगा, आता आम्ही निघतोय मग. का थांबू?
थांबा मीटिंग थांबा.
लंके साहेब, गेले 2 दिवस राष्ट्रवादी पक्षाचा अधिवेशन सुरू आहे.
रोल रोल.
कालचा दिवस झाला, आजचा दुसरा दिवस आहे. चर्चा अशी आहे की येत्या 15 दिवसामध्ये राष्ट्रवादीमध्ये बरेच बदल होताना दिसतील, संघटनात्मक बदल केले जाणार आहे असे संकेत मिळत आहेत. प्रदेशाध्यक्षांपासून सगळे पद बदलले जातील अशी चर्चा आहे.
अधिवेशन नाही आमचं, राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या विचार विनिमय आणि मीटिंग 2 दिवसापासून आदरणीय पवार साहेब, प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली होत आहे. प्रत्येक विभागावाईज सेपरेट मीटिंग घेतलेली आहे. विद्यार्थी असू, युवक असू, महिला असू, युवती असू किंवा आज फादर बॉडीची किंवा आमच्या सर्व खासदारांची मीटिंग, आमदारांची मीटिंग, अशी मीटिंग आणि चर्चा झालेली आहे. अधिवेशन नाही, वेगवेगळ्या विषयासंदर्भात येणाऱ्या कालखंडामध्ये पक्षाला कसं पुढे घेऊन जायचं, पक्षाचे ध्येय धोरणं कसे आपल्याला समाजापर्यंत, प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवायचे. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण सर्व माझ्या शेतकऱ्यांना कसा न्याय देऊ शकतो, आपण सरकारला कसं प्रत्युत्तर देऊ शकतो, या संदर्भात काल मीटिंग झालेली आहे.
नाही, काही लोकांची मागणी आहे की जे काही पदाधिकारी 2 3 वर्षापासून येतात पोहोचत आहेत त्यांना बदलावं, प्रदेशाध्यक्षांसह सगळ्यांनाच बदलावं, अशी काही चर्चा झाली?
नाही, अशी कुठलीही चर्चा कालच्या मीटिंगमध्ये झालेली नाही. फक्त आदरणीय पवार साहेबांनी एकच सांगितलं की येणाऱ्या निवडणुकामध्ये युवकांना बहुतांश ठिकाणी संधी द्यायची, युवक आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांना एकत्रित बरोबर घेऊन आपल्या पक्षाला एक चेहरा बनवायचा.
सागर तुझ्या
पवार साहेबांनी RSSच्या संदर्भामध्ये खरंच काही वक्तव्य केलं काय? जोरदार चर्चा.
कुठल्या
संघ परिवाराचं संघटनात्मक जे काम होतं ते लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेत चांगलं झालेलं आहे, त्याच्यामुळे महायुतीला यावेळेस यश मिळालं असं स्वरूपाची काही भूमिका मांडली का?
भूमिका वेगवेगळ्या अँगलनी या निवडणुकीमध्ये कशामुळे आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं, या सगळ्या गोष्टींची बारीक सारीक चर्चा काल झालेली आहे.
देशमुख यांची हत्या होऊन आता बरोबर एक महिना पूर्ण होतोय, तरीही तपास यंत्रणा आणि याच्यावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
देशमुखांची हत्या ही निर्घृण हत्या आहे. त्या घटनेला एक महिना ओलांडून गेलेले आहे, तरी त्या घटनेचा लवकरात लवकर त्याचा तपास लागला पाहिजे. या नेते आलेत आमचे, बसा आता तुम्ही.
कशावर
तुमच्याबद्दल तुमचं ऐकायचं
चर्चा चालू झाली काहीतरी बातमी आहे की प्रदेशाध्यक्ष बदलणार, पदाधिकारी बदलणार.
सांगा ना जरा तुम्ही. अशी काही चर्चा नाही म्हणत.
कोणी सांगितलं ना तुम्हाला पत्रकारांना काहीतरी बातमी? ये जरा जरा. खुर्ची खुर्ची आपण दोन्ही. ए, अजून एक खुर्ची घे. ए, अजून एक खुर्ची घे ना.
बोलवलं.
थांब, आणतो खुर्ची आणतो.
एक खुर्ची आणून दे. तुमची प्रेस चांगली व्हावी म्हणून मी याला बाजूला करतोय. पंकज, हे नितीन
एक खुर्ची पाहिजे.
आज आलाय, 10 दिवसातून आज आलाय.
नाही, शिवसेनेत याच्यात मातोश्री जवळ फिरत असतो.
माहिती ना?
हे चला रोल का.
अरे नाही नाही, त्यांचं बसायला दे ना जरा खुर्ची.
नाही, थांब रे, खुर्ची येऊ दे ना एक.
आली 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 खुर्ची आली.
खुर्ची येऊ दे ना. अरे बाबा,
मोठी बाई खुर्ची आली.
या संघटनात्मक फेररचना आणि या सगळ्या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू आहे का युवक युवतीपासून प्रदेश पातळीवर?
हे बघा, आम्हाला स्वतःलाच हसू येतं वृत्तपत्रातल्या बातम्या वाचून की प्रदेश अध्यक्ष बदलणार, अमकं अमकं होणार. अरे पक्षात आम्ही काम करतोय, आम्हाला जास्त माहिती असेल.
नाही नाही, पण काही पदाधिकाऱ्यांची मागणी जी आहे,
पण सर, काल खासदारांना जयंत पाटील यांनी ओरडलं, झापलं, ज्या खासदारांनी
हा, ओरडलं झापलं, मारायला पण गेले होते, फक्त हात उचलला नाही. तुम्हाला कुठल्या या बातम्या देतो, कोण देतो या बातम्या?
वृत्तपत्रांमध्ये बातमी होत्या,
अहो वृत्तपत्रांमध्ये म्हणजे ते आजकाल वृत्तपत्राचे प्रतिनिधी फिरत तरी असतात का इथे बातम्या घेण्यासाठी? कुठे ते बसायचं टेबल न्यूज द्यायची. काय चालू आहे यार?
काही पदाधिकाऱ्यांनी अशी मागणी केलेली आहे,
पण काही खासदार अजित पवारांना भेटले, त्यांच्या यशानंतर त्यांना पुष्पगुच्छ दिले, त्यांना
तर चांगलं ना, ती संस्कृती आहे, त्याच्यात काय मोठं आहे भेटले तर
ज्यांना जायचं असेल त्यांनी जा असंही जयंत पाटील म्हणाले.
वेळ. पण असं आहे, ही तर गोष्ट खरीच आहे. आम्ही कोणाला कोणाला अडवतं का कोणी? आता ह्यांना आम्ही अडवत होतो, हे थांबले का?
काही
गेले पळून, तेच काय मोठं आहे?
नाही, काही पदाधिकाऱ्यांची जी डिमांड आहे, 3-3 4-4 वर्ष एका ठिकाणी जिल्हाध्यक्ष आहे.
अरे ते पवार साहेब बघतील ना, पवार साहेबांशी बोलतील लोक, पवार साहेब निर्णय घेतील. याची सार्वजनिक चर्चा कधी होते का हो संघटनेची?
नाही नाही, सार्वजनिक चर्चा.
जे कोणी बातम्या किंवा बोलत असतील त्यांना एक सांगा, मी मी 86 साली 84 साली पक्ष संघटनेत आलोय. 84 साली पक्ष संघटनेची कधीही जाहीर चर्चा होत नाही. ती आपल्या बॉसशी बोलायची असते, बॉसकडनं मार्ग काढून घ्यायचे असतात. पक्ष आमचा आहे, तो काय पब्लिकमध्ये न्यायचा नसतो. पक्षाचं काम पब्लिकमध्ये न्यायचं. पक्षाच्या समस्या, पक्षामधल्या काय अडचणी असतील त्या पब्लिकमध्ये न्यायच्या नसतात. आणि तुम्ही म्हणजे आश्चर्यच वाटतं मला बाबा.
पण मग कालच्या बैठकांमधनं परिपाक काय निघाला, काय काय संबंध?
असं आहे की पाचच्या बैठकांमधनं परिपाक हा निघाला की आपल्याला लढायचं आहे, तयार राहा. महानगरपालिका येत आहे, जिल्हा परिषद येते, आंदोलनं करावी लागतील. एवढं मोठं मस्साजोगचं प्रकरण आहे, परभणीचं प्रकरण आहे, महाराष्ट्रभर पेटवावं लागेल सगळं प्रकरण. आता ज्या पद्धतीने सरकार त्याला समर्थन देत आहे, सरकार त्याच्या पुढे उभं राहिलंय, स्वतःच्या मागे ठेवतंय, आपल्याला बाहेर काढावं लागेल. मला सांगा, पत्रकारांनाही माझा प्रश्न आहे, परभणीचा सोमनाथ सूर्यवंशी मेला कसा? कोणी विचारत नाही. गरीब बिचारा एका मागासवर्गीय दलित पोराला महाराष्ट्र न्याय देणार की देणार नाही? आणि मला अभिमान वाटतो त्या आईचा, त्या आईने सांगितलं मला 10 लाख नको तुमचे, तुमची भीकच नको मला. कौतुक केलं पाहिजे त्या आजीचं जाऊन. तो मेला कसा? अजून सर आम्ही एवढं बोंबलून विचारतोय, मेला कसा सांगा, मेला कसा सांगा, असं कसं चालेल हो?
श्वासोच्छ्वास
हो, तो झाला कुठे? मृत्यू झाला कुठे त्यांचा? त्यांना श्वासोश्वासाचा त्रासच झाला, तो झाला कुठे? काही जागा असेल ना, इथे झाला. ते मेले किती वाजता? आता पूर्वीचे दिवस राहिले नाही ना. तुमच्या हार्टबीट सोडणं सांगतात की किती तासापूर्वी हे थांबलंय म्हणून तुमचं हृदय. काहीच समजत. It is not a custodial death. This is what the government is hiding. It is not a custodial death. He was into magisterial custody. न्यायालयीन कोठडीत कोणाचा मृत्यू होणं याला मर्डर म्हणतात. मग त्याचा खून केला तर कोणी केला? त्याच्या अंगावर जखमा होत्या, त्या जखमा आल्या कुठनं? बोंबलून बोंबलून मी विचारतोय अधिवेशनापासून, कोणाचं लक्षात नाही.
नाही. आणि
It is a institutional murder. आणि बघच बरोबर मागासवर्गीयांचाच इन्स्टिट्यूशनल मर्डर होतात.
काल
गरीब बिचारा एका मागासवर्गीय समाजातला पोरगा, त्याला न्याय द्यायलाच पण तयार नाही.
गृहमंत्री निष्क्रिय आहेत का? कारण की गृह मंत्रालयाचं फेल्युअर आहे जर अशा पद्धतीने.
अहो ओपन तर करा, ओपन तर करा, सांगा तर.
परळीमध्ये 109 मृतदेह जवळपास वर्षभरात आढळले.
अहो 109 नाही, तुम्ही म्हणजे वेगवेगळ्या शेतीपट्टे खणले ना तर फक्त तिथे तुम्हाला हाडं मिळतील, हाडं.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट. फक्त पोलिसांनी 5च खुनाचे गुन्हे दाखल.
अहो मी तुम्हाला सांगतो ना, परळीमध्ये म्हणजे परळी मला आफ्रिकेत वाटायला लागलं आता. ज्या ज्या स्टोरीज येतात ना ते आफ्रिकेत वाटायला लागलं मला. अहो लोकांच्या घरी जाऊन हा दम देतो वाल्मिक कराड, घरी जाऊन तुझा नवरा जिवंत राहील का? एका बाईला दिलेला दम, ती बाई म्हणाली याला 302 मध्ये टाका, मी स्वतः उभी राहून कॅमेरा समोर सांगेन, पण हा जर 302 मध्ये नाही गेला आणि हा सुटून बाहेर आला तर माझा नवरा जिवंत राहील की नाही याची खात्री नाही.
पण हे
अहो सारंगी महाजन सारखी स्त्री बाहेर येऊन सांगते की आमची जमीन लुटली या माणसाने, आणि कोण घेणार ते विकत? तर धनंजय मुंडे यांचा नोकर, काय तो पण बापू मुंडे का काहीतरी, जो कोण असेल तो, त्याच्याकडे इम्पोर्टेड कार, त्याच्याकडे बंगला आणि तो नोकर.
काल अमित शहा यांची भेट अजित पवारांनी घेतली. त्याच्यामध्ये जी माहिती मिळते त्यानुसार अजित पवारांनी थेट भूमिका धनंजय मुंडेच्या बाबतीत घेतली आहे. तुमचे आरोप हे राजकीय आहेत, पुरावे असतील ते सादर केले जात नाही.
असं आहे, आम्ही कुठेही म्हटलेलं नाही त्यांनी खून केला धनंजय मुंडे, असं म्हटलंय का आम्ही? ऑन रेकॉर्ड कुठे आहे का तुमच्याकडे? मी आज सगळ्यांसमोर परीक्षा द्यायला झालाय, अग्नि परीक्षा. आम्ही म्हटलं का? पण तुम्ही 4 हवालदारांची ट्रान्सफर केली ना, का म्हणून ट्रान्सफर केली? की त्यांचे वाल्मिक कराडशी संबंध आहेत आणि ते चौकशी प्रभावित करू शकतात म्हणून ना. साधा प्रश्न उभा राहतो, तर 4 हवालदार चौकशी प्रभावित करू शकतात तर मग धनंजय मुंडे प्रभावित करू शकतात की नाही? बस एवढाच प्रश्न आहे.
राष्ट्रवादी पार्टीचे नेते पवारांपासून ते सगळे भुजबळांसारखे सुद्धा नेते अतिशय उघड पद्धतीने भाष्य करत आहेत की ज्या
अहो त्यांच्याच पक्षातल्या आमदारांनी मागणी केली ना राजीनामा घ्या म्हणून, आम्ही नाही केली ना. मंत्रिमंडळातले त्यांचेच सहकारी जाऊन भेटून सांगतायत ना की आम्हाला मतदारसंघात त्रास होतोय म्हणून. सगळंच लपून ठेवायला चादरी खाली तर नाही जमत, चादरी खाली पण हालचाल दिसतेच ना.
दुसरं, पवार साहेबांनी खरंच संघ परिवाराच्या संघटनांचं कौतुक केलं.
कुठेही संघ परिवाराचं कौतुक केलं नाही, पण मात्र बीजेपीच्या विजयामध्ये संघाचा मोठा हात आहे हे बोलले आणि त्याच्यात चूक काहीच नाही. संघाने जीव तोडून काम केलेलं आणि संघाचे एक मोठे प्रतिनिधी नागपूरला मला चालता चालता भेटले, त्यांनी मला स्वतः सांगितलं, जितेंद्र ह्यांचा विजय हा खरा आमचा विजय आहे. आता मला ह्याच्यावरती अधिक काही बोलायचं नाही. तो त्यांचा मातृपक्ष आहे, म्हणजे मातृसंघटना आहे, त्यांनी त्यांना मदत केली पाहिजे, ह्याच्यात आमचं काही दुमत असतं का म्हणे. पण मी असो किंवा पवार साहेब, म्हणजे पवार साहेब तर वैचारिक दृष्ट्या काही संबंधच नाही. आता एखादा म्हणजे त्यांनी जर बीजेपीला मदत केली आणि निवडून यायला सहकार्य केलं आणि ते जर बोलून दाखवलं की त्यांनी प्रचार केला, त्यांनी अतिशय सूक्ष्म पद्धतीने प्रचार केला, घराघरात जाऊन सांगितलं, त्याच्या चुकीचं काय? हे काय कौतुक झालं?
सर, उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थानी सातत्यानं महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या बैठका होतात आहेत. त्यामध्ये सर्वांचा सूर आहे त्यांच्या उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडनं की एकला चलोरेची भूमिका आता उद्धव ठाकरेंनी घ्यायला हवी.
असं आहे की हे सगळं वरिष्ठ पातळीवर केलं जातं. मी माझ्या तोंडातनं काही निघणार नाही, जेणेकरून तेवढीच एक संधी मिळेल की जितेंद्र बोलला. मला काही म्हणायचं नाहीये. हे पवार साहेब, जयंत पाटील साहेब आणि uddhav thackeray साहेब हे तिघं मिळून ठरवतील, जे ठरवतील ते ठरवतील.
आव्हाड साहेब, गेल्या काही दिवसांमध्ये एनसीपी कडनं ज्या बातम्या वेगवेगळ्या स्पेक्युलेटिव्ह स्वरूपात आल्या, अर्थात खंडन सुद्धा केल्या गेल्या की तुमच्याकडून जात नाही आहे, पण त्याचवेळी आदित्य ठाकरे किंवा uddhav thackeray सुद्धा भाजपशी जवळीक साधतात अशी चर्चा जोरदार सुरू झाली. आज सुद्धा आदित्य ठाकरे फडणवीस यांची भेट घेत आहेत, devendra कारण दाखवतात येत आहेत.
असं आहे की कालचं संजय राऊत यांचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर कुणाला वाटेल ते जवळ जात आहेत? असं स्पेक्युलेशन्स वरती पॉलिटिक्स नाही होत साहेब. आणि स्पेक्युलेशन्स पत्रकार करतात आणि त्याला राजकारण्यांनी येऊन उत्तर द्यावी. Our politics cannot be media driven. आमचं राजकारण आमचं राजकारण आहे. मीडियाने येऊन त्याला अशी चाला, अशी चाला, अशी चाला असं नाही होत. आणि मी तरी त्याच्यातला नाही आहे. माझा मार्ग मी चोखाळतो आणि जातो.
आव्हाड साहेब, जयंत पाटील यांना प्रदेशाध्यक्ष पदाच्या ऐवजी
जयंत पाटील हेच प्रदेशाध्यक्ष राहतील. जोपर्यंत साहेबांची आणि सगळ्यांची बैठक होत नाही तोपर्यंत जयंत पाटील ह्या माणसाविषयी चर्चाही होणार. काय काय पण सुरेश धसांना विचारा ना, मला मुन्नी पण माहित नाही आणि काय त्या मुन्नीचे कारनामे आहेत हे पण माहित नाही, मला कशाला घेतात त्याच्यामध्ये?
संजय राऊत असं म्हणताय सर की जे दिल्लीमध्ये घडलं, congress ला सोडून शिवसेनेला आपला पाठिंबा दिला आहे, तसं मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील होऊ शकतं.
काय काय काय
मुंबई दिल्लीत congress आणि आपमध्ये जे घडलं, म्हणजे दिल्लीत congress ला पाठिंबा न देता शिवसेनेनं आप घेतला, तशाच पद्धतीने मुंबई महानगरपालिकेत देखील होऊ शकतं असं संजय राऊत.
माहित नाही, म्हणजे मी ऐकलं नाही त्याच्यावर मला काही म्हणजे हे पण नाही. मी पहिल्यांदा तुमच्याकडे बातमी आली आणि डायरेक्ट तुम्ही मला प्रश्न विचारता. काय यार, आम्हाला पण थोडं वापरावं लागतं ना.
आव्हाड साहेब, वाल्मिक कराड हे लाडकी बहीण योजनेचे परळीचे अध्यक्ष होते.
अध्यक्ष होते.
मग त्यांच्या किती 28 तर लाडक्या बहिणी सापडल्या ना. हे बघा, हा वाल्मिक कराड यांचे 22 गुन्हे, त्याच्यातले 7 307 आहेत. वाल्मिक कराड जहां वाल्मिक कराड खडा वो सरकार से बडा, असे पुरावे येत आहेत एक एक. मला एवढाच प्रश्न आहे की अनिल देशमुखांना फक्त आरोप केला, सिद्ध पण नाही केलं. ईडी, पीडी, सीडी, बीडी सगळं लागलं. इथं तर पुरावे आहेत पैसे घेतल्याचे, मागितल्याचे. काय झालं? कोणी केली आहे?
वाल्मिक कराड यांची फायनान्स
तुम्ही मी तर कुठे तुमच्या चॅनलला वगैरे बघितलं नाही, बातमीच नाही बघितलं. नाही नाही, मग तुम्ही बातमी का नाही दिली आजपर्यंत?
आहे ना, काल दोन ते काय बातमी होती. म्हणजे या दृष्टीने मुद्दा होता की त्यांच्या नियुक्तीवरचा.
नाही नाही, पण म्हणजे तेच ना, ते काय फरक पडतोय त्यांना? सगळ्या 307 आहेत, सगळे सगळे सगळे. ज्या पोलीस स्टेशन मध्ये 307 मध्ये जो वॉन्टेड आहे त्याच पोलीस स्टेशन मध्ये 100 वेळा चहा पित होतो. त्याच इन्स्पेक्टरची जी दोस्ती होती त्याच इन्स्पेक्टर केसला गेला. हे केसला जी हत्या झाली, चौकशी अधिकारी तोच होता पहिला, ज्यांनी अॅट्रॉसिटी नोंदवली नाही तोच अधिकारी होता. त्या कुठेतरी प्रचंड घोटाळा आहे आणि प्रत्येकाचे टांग एकात एक एकात एक एकात एक अडकल्यामुळे कोणीच काही करायला तयार
लंके साहेब, तुम्ही देखील काल बैठकीमध्ये होता. जयंत पाटलांच्या संदर्भात अनेक बातम्या माध्यमांसमोर येतात आहेत की जयंत पाटलांनी खासदारांना ओरडलं.
सर, एक वाजता.
नाही.
ज्या खासदारांनी पहिल्या रांगेत बसलेले होते त्या खासदारांनी जाऊन अजित पवारांना निवडणुकीनंतर शुभेच्छा द्यायला बुके दिले. त्यांना ज्या खासदारांना जायचंय त्यांनी त्या खासदारांनी जावं असं देखील म्हटलेलं आहे. काय तथ्य आहे?
अशी कुठली चर्चा नाही. आता आव्हाड साहेबांनी पण सांगितलं, आम्ही सगळे एकत्र.
आणि एक तुम्हाला सांगतो, हे प्रकरण मिटवा. जयंत पाटलांना मी गेले नाही म्हणायला गेलं तरी 30-90 सालापासून ओळखतो. He is one of the most shrewdest politician in Maharashtra politics. ते कोणाला ओरडतील असं तुमच्या स्वप्नात तरी कसं येतो? ते जयंत पाटील आहेत, ते मला सांगतात, अरे जितेंद्र शांत राहा ना, कशाला चिडत असतो कायम. मी जरा जरी काय बोल, अरे जरा आवर्त घे ना, ते चिडतील कोणावर?
अरे सर्वात दोस्ती करणारा माणूस जयंत पाटील, मी काय त्यांची बदनामी करताय त्या स्वभावाची? हे कोणी सांगितलं तुम्हाला येऊन?
खासदार साहेब,
कोणालाच बोलले नाही ते, आम्ही सांगितलं ना.
अहो यांनीच सांगितलं ना.
एक मिनिट, एक मिनिट चालू करा.
हा या ना, ए लवकर घ्या रे, ए जरा जल्दी ले लो यार, मीटिंग चालू होने वाली है हमारी.
खासदार निलेश लंके बोलतील ना, प्रेम भेटते का?
लाईव्ह उद्या चालू.
2 मिनिटं साहेब, फ्रेम ऑन करतोय.
बटन दाबा ना.
ते नाही, लाईव्हला एक
ते सुप्रियाताई तुमचं बोलणार ते हत्याकांडाबाबत सगळी माहिती दिली. ते म्हणे मला का सगळं मी निलेशशी बोलते, फक्त त्यांनी मला संदर्भ दिलेला आहे, तुम्ही सगळं सांगा, आता आम्ही निघतोय मग. का थांबू?
मीटिंग
लंके साहेब, गेले 2 दिवस राष्ट्रवादी पक्षाचा अधिवेशन सुरू आहे.
रोल रोल.
कालचा दिवस झाला, आजचा दुसरा दिवस आहे. चर्चा अशी आहे की येत्या 15 दिवसामध्ये राष्ट्रवादीमध्ये बरेच बदल होताना दिसतील, संघटनात्मक बदल केले जाणार आहे असे संकेत मिळत आहेत. प्रदेशाध्यक्षांपासून सगळे पद बदलले जातील अशी चर्चा आहे.
अधिवेशन नाही आमचं, राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या विचार विनिमय आणि मीटिंग 2 दिवसापासून आदरणीय पवार साहेब प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली होत आहे. प्रत्येक विभागावाईज सेपरेट मीटिंग घेतलेली आहे. विद्यार्थी असू, युवक असू, महिला असू, युवती असू किंवा आज फादर बॉडीची किंवा आमच्या सर्व खासदारांची मीटिंग, आमदारांची मीटिंग, अशी मीटिंग आणि चर्चा झालेली आहे. अधिवेशन नाही, वेगवेगळ्या विषयासंदर्भात येणाऱ्या कालखंडामध्ये पक्षाला कसं पुढे घेऊन जायचं, पक्षाचे ध्येय धोरणं कसे आपल्याला समाजापर्यंत, प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवायचे. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण सर्व माझ्या शेतकऱ्यांना कसा न्याय देऊ शकतो, आपण सरकारला कसं प्रत्युत्तर देऊ शकतो, या संदर्भात काल मिटिंग झालेली आहे.
नाही, काही लोकांची मागणी आहे की जे काही पदाधिकारी 2 दिवसापासून येतात पोहोचतायत त्यांना बदलावं, म्हणजे प्रदेशाध्यक्षांसह सगळ्यांनाच बदलावं, अशी काही चर्चा झाली?
नाही, अशी कुठलीही चर्चा कालच्या मीटिंगमध्ये झालेली नाही. फक्त आदरणीय पवार साहेबांनी एकच सांगितलं की येणाऱ्या निवडणुकामध्ये युवकांना बहुतांश ठिकाणी संधी द्यायची, युवक आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांना एकत्रित बरोबर घेऊन आपल्या पक्षाला एक चेहरा बनवायचा.
पवार साहेबांनी RSSच्या संदर्भामध्ये खरंच काही वक्तव्य केलं काय? जोरदार चर्चा.
कुठल्या
संघ परिवाराच्या संदर्भात जे काम होतं ते लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेत चांगलं झालेलं आहे.
त्याच्यामुळे महायुतीला त्यावेळेस यश मिळाले, अशा स्वरूपाची काही भूमिका मांडली का?
भूमिका वेगवेगळ्या अँगलनी या निवडणुकीमध्ये कशामुळे आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागलं या सगळ्या गोष्टींची बारीक सारीक चर्चा काल झालेली आहे.
देशमुख यांची हत्या होऊन आता बरोबर एक महिना पूर्ण होतोय, तरीही तपास यंत्रणा आणि याच्यावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
देशमुखांची हत्या ही निर्घृण हत्या आहे. त्या घटनेला एक महिना ओलांडून गेलेले आहे, तरी त्या घटनेचा लवकरात लवकर त्याचा तपास लागला पाहिजे.
Yes sir.
या नेते आलेत आमचे, बसा आता तुम्ही.
कशावर कशावर
तुमच्याबद्दल
चर्चा चालू झाली काहीतरी काय
खूप आहे.
तुमचं ऐकायचंय.
काय प्रदेशाध्यक्ष बदलणार, पदाधिकारी बदलणार.
सांगा ना जरा तुम्ही. अशी काहीच चर्चा नाही म्हणलं.
ए, याला कोणी सांगितलं ना तुम्हाला पत्रकारांना काहीतरी बातमी? ये जरा जरा.
खुर्ची खुर्ची आपण दोनच.
ए, अजून एक खुर्ची घे. ए, अजून एक खुर्ची घे ना.
बोलवले.
थांब, आणतो खुर्ची आणतो.
एक खुर्ची आणून काय तुमची प्रेस चांगली व्हावी म्हणून मी याला बाजूला करतोय. पंकज, हे नितीन
हे.
एक खुर्ची पाहिजे.
साहेब नमस्ते. आज आलाय, 10 दिवसातून आज आलाय.
नाही, शिवसेनेत याच्या मातोश्री जवळ फिरत असतो.